स्वतःचे नुसते. या आझाद मैदान गोरगरिबासाठी इथं लाईट नसू नये का? काय भिकार धंदे लावले. त्याच्यावरचा बसलेला शिव कोण आहे, महापौर कोण आहे, सरकार कोण आहे? अय आपले पोर ऐकत आणणारे आपल्या ते फोकसच्या फोकस शिकत आणा, आपले फोकस शिकत आणा लगेच आणि लावून टाका यांना. फुकट देऊन जाऊ महानगरपालिका पालिकावाल्याला. मराठ्या कोण फुकट तुम्हाला बेकार साले. आपले फोकस आणा, दहा बारा इकत आणा, दहा पंधरा लावून टाका ते लगेच. ते पोराचं बरं आहे का? ते पोराचं बरं आहे का? पोराचं बरं आहे का? बोलला का? बोलला का? ताबडतोब धरलं का? आता इथं बसलेल्या पोराला सांगतो, तुम्हाला असं करायचं असलं तर मी उपोषण सोडून देईना. तुम्हाला जर असं धंदा करायचा असला, आत्महत्याचा प्रयत्न करायचा असला ना, असं काही करायचं असलं ना, मी उपोषण मग सोडून देतो. मला प- गाड्या परत नाही चालल्या, गैरसमज नका करू. आपणच तिथं सांगितलं होतं ज्यांना काम आहे ते वापस जा. हा रस्ता मी फक्त सांगितलं रस्ते मोकळे करा आणि वाशीच्या मैदानात नेऊन लावा. हा ना मग परत अरे पागल आहेत कर तुम्ही. जे वाटा लावायला येणार होते तेवढेच परत चालले एकोणतीस तारखेला. आणि ज्यांना जागा नाही त्यांना नाव सांगतो पुन्हा. बीपीटी आहे का?
हे बीपीटीच्या अंडरमध्ये जायचं.
पण बीपीटी आहे का?
बीपीटीच्या अंडरमध्ये जायचं.
हा बघ, आता नवीन माहिती मीडियाच्या माध्यमातून आणि इथं असलेल्या सगळ्या पोर आहेत ना, तुम्हाला जर फोन कोणाचे आले मैदान कुठं आहे म्हणून, तर आपल्या आंदोलक पोरांनी आता नाव पक्का ध्यानात ठेवा. शिवडीजवळ म्हणजे इथून आझाद मैदानापासून चार किलोमीटर आहे फक्त. ए शेड आणि ई शेड खूप मोठी शिवडीला पार्किंग आहे, तिथं गाड्या पार्किंग करा. तिथं एस पी साहेब स्वतः आहेत, देशमुख साहेब स्वतः त्या पार्किंगवर हजर आहेत. मराठ्याच्या पोरं पुन्हा एकदा समजून घ्या, शिवडीला ए शेड आणि ई शेड इथून तीन ते चारच किलोमीटर फक्त आपण पै पै येऊ जाऊ शकतो. दुसरं कॉटन ग्रीन आहे, ध्यानात ठेवा नाव. जे कोणी रस्त्यात आहे त्यांना पण फोन करून सांगा या पार्किंगला इथं आणा म्हणून. कॉटन ग्रीन आणि बे बेयू बेह्यू इंग्लिश शिकणार मी आता मुंबई सोडूस तर. बे का बे सुरू झाला आता. बे ह्यू म्हणून भाऊचा धक्का असं काहीतरी आहे शिवडी जवळच. आणि आता चौथं बीपीडीचे सुद्धा सगळ्यात मोठं ग्राउंड आहे, ते इथून फक्त दोनच किलोमीटर आहे, फक्त दोन. ए अरे माईकचा आवाज वाढी जाणे, तुला इकत आणल्यावर नाही तुला मशीन घेऊन जाय तिकडे. मी उपोषण करताय, उपोषण करताला जास्त आरडायला नाही लागतं, मला कातो कातो बोलायला लागतं. तुला आवाज वाढायचे काही बंधन असते ना महानगरपालिकेत, तुला घेऊन जाय का बा, आम्ही आमचे साऊंड आणतो. महानगरपालिकेला एक बल्ब टाकीत आहे ना, आवाजावर नियंत्रण ठेवतोय कशाला.
असे आपण क्यू आर कोड बनवले आहेत.
केलेत पण याच्यात बीपी बी बी नाही हो, कुठे
हो, हे काय सगळे पॉईंट आहेत ना आपले, हे पार्किंगचे आहेत
बीपीडीचे कुठे
सगळे सगळे तोच एरिया आहे तो सगळा.
हे? अहो एक गाडी नाही तिथं आता.
आहे ना.
बीपीडीला कुठे किती गाड्या बसतात तिथं? लाखो बसतात.
नाही नाही, आपण एक त्यांनी अडीच हजार सांगितले, अडीच हजार गाड्या, अकराशे बसेस.